विघ्नहर्ता कोंबडी खत सप्लायर्स सलगरे. आमच्याकडे पॅकिंगमध्ये अंड्याच्या कोंबडीचा कोंबडी खत मिळेल. उच्च दर्जाचे नैसर्गिक कोंबडी खत पुरवणारे एक विश्वासार्ह नाव. मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे खत शंभर टक्के सेंद्रिय व उच्च दर्जाचे आहे. जमिनीतील सूक्ष्म पोषक तत्वांचे प्रमाण वाढवून पिकांच्या मुळांची वाढ जलद होते व उत्पादन क्षमता वाढते. कोंबडी खताचे फायदे असे की जमिनीचा सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात वाढतो, जमिनीचा पोत सुधारतो. ऊस, केळी, भाजीपालासह सर्व पिकांसाठी उत्तम सेंद्रिय खत म्हणजे विघ्नहर्ता कोंबडी खत. आपल्या ऑर्डरनुसार फक्त आठ दिवसात खत थेट शेतावर उपलब्ध. ऑर्डरसाठी संपर्क बहात्तर एकोणपन्नास पस्तीस सत्याऐंशी शहाण्णव. रमेश बंडगर, सलगरे, तालुका मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Maharashtra शासनाच्या महत्त्वाकांक्षी माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत पर्यावरण संवर्धन, स्वच्छता आणि शाश्वत विकासाच्या विविध निकषांवर उत्कृष्ट कामगिरी करत ग्रामपंचायत सलगरेने पुणे विभागात अव्वल क्रमांक पटकावला आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल ग्रामपंचायतीला तब्बल पन्नास लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले असून संपूर्ण गावासाठी हा अभिमानाचा क्षण ठरला आहे. ग्रामपंचायतीच्या नियोजनबद्ध प्रयत्नांमुळे गावात स्वच्छता मोहिमा, घराघरात कचरा वर्गीकरण, जलसंवर्धन, वृक्षारोपण, प्लास्टिक मुक्ती आणि पर्यावरणपूरक उपक्रम प्रभावीपणे राबवण्यात आले. लाईफ फॉर एन्व्हायरमेंट या संकल्पनेलाही ग्रामस्थांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, आरोग्य विभाग कर्मचारी, महिला बचत गट, कृषी विभाग, पशुधन विभाग, मुख्याध्यापक, शिक्षक तसेच सर्व ग्रामस्थांनी सक्रिय सहभाग नोंदवला. या यशामध्ये सरपंच जयश्री तानाजीराव पाटील, सलगरेचे माजी सरपंच तानाजी पाटील, उपसरपंच रमेश चाळके, ग्रामविकास अधिकारी संजय भाते, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आणि ग्रामस्थांचे मोलाचे सहकार्य लाभले. त्यांच्या नेतृत्व, मार्गदर्शन आणि समन्वयातूनच हे यश शक्य झाल्याची भावना ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. पन्नास लाख रुपयांच्या बक्षिसातून गावाच्या सर्वांगीण आणि पर्यावरणपूरक विकासासाठी विविध प्रकल्प राबवण्याचा मानस ग्रामपंचायतीने व्यक्त केला आहे. सलगरे ग्रामपंचायतीच्या या उल्लेखनीय कामगिरीमुळे इतर गावांसमोर एक आदर्श निर्माण झाला असून पर्यावरण संवर्धनाच्या दिशेने ग्रामस्तरावर प्रभावी काम कसे करता येते याचे उत्तम उदाहरण सलगरेने घालून दिले आहे.